तर सुप्रभात बघणाऱ्यांनो, काल आम्ही रुपटॉपला गेलतो जेवायला, तर मोजिटो 400 रुपये होता म्हणून आम्ही मोजिटो प्यायला चाललोय. तर बघू शकताय, टांके जेवण होतं नाही.
नाही दादा, ते जेवायला लागले, नाश्ता करायला लागले, पण जेवण केलंय नाश्त्यावर.
जेवण आणि जेवत नाही मी आणि डायट आहे ती फैम्या सातव्या एका गुणाची ते आहे घासला आता.
काय गोरत होता रात्री.
रात्री किती गोरत होता आणि म्हणतो जेवण फुल केलं तर त्यामुळे मग गोरत होतो. ती फैम्यानं सातव्या मुझे की जोडा, मुझे की जोडा.
मजाक था भाई, मजाक।
कलर बघताय तुम्ही, कलर
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
कलर वरून कळला असेल तुम्हाला काय विषय.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
होय भीमराव, झुडिओला जा,
बोला. होय, जाऊ की.
काय टी शर्ट वगैरे काय तर जॉगर्स वगैरे काय तर घेऊ.
घेऊ घेऊ घेऊ, जाऊ जाऊ.
हा चालतंय, चला झुडिओला भेटू. हे झुडिओ बघू शकताय तुम्ही, पुण्यातलं बिल्डिंग नवीन आहे वाटतं रे. मावशी ही काय घेणार नाही मागचं पोरगं, त्याला बाहेर थांबव. तर अक्षरशः घाम सुटला, बिल लय झालं, शेवटी पैसे भीमरावकडनं मागून घेतलं.
खोटाय भावानो, काय नाही, सागरनं माझं पण बिल दिलं. सागर बाहेर लय दिलदार.
पैसे नाही जर आणलं कशाला रे, पैसे नाही जर आणलं कशाला इथं?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय राव बोलताय, पैसे नाही नाही झाले कपडे घ्यायला आलाय लगेच असलं.
बँकेत आलो
पण कुठल्या बँकेत जाते बघूया ते.
नाही.
2 दिवस.
करंट आलेले आहेत मागणी.
चला आता माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला निराशा दिसली असेल, कारण माझा दोस्त चाललाय आता सांगोलला.
दिसले बाबा निराशा तुला.
पण आहे सोबत.
हूं। खत्म, bye bye, tata, good bye.
तर मी आज माझ्या अशा मित्राला इंट्रोड्यूस करणार आहे.
पाणी कराय आता.
तो दिसायला खूप हँडसम आहे आणि <laughs> सगळ्यात कमी दिवसात जवळकीस आलेला मित्र आहे माझाही.
अरे बापरे. हा
म्हणजे माझ्या मामाच्या मित्राचा पोरगा आहे आणि बबल्याचा सक्का दोस्त आहे.
हा
तुम्ही त्याला बघू शकताय. बघा ती रेव्यांचा गॉगल, टायटनचं घड्याळ, अंगठी घालून आलेलं आहे.
अरे हा हा.
हा बघा, बरी आहे, निकली या लवकर.
भाऊ तुझं बघ कसा आता गाडी घेऊन फोटो काढायला बघितलं का नाही फोटो?
गावला बघा, हा दोस्त आहे माझा. नमस्कार कर.
नमस्कार. तांबाऊचं नाव करतो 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 काय हात.
काय होत नाही दादा. तर आम्ही आज नारायणपूरला चाललोय आणि त्याच्या विंटेज गाड्या वगैरे, त्याचं कलेक्शन गाड्यांचं असं आपल्याला दाखवणार आहे. तर निखिल, कोणत्या कोणत्या गाड्या आहेत तुझ्या बीसी?
माझ्याकडं जुनी ओल्ड बुलेट आहे, एक RX 100 आहे आणि एक सुझुकी सामुराय आहे आणि एक CD 100 आहे.
बर. हा हा, अशा प्रकारे निखिलकडे 3-4 गाड्या आहेत. आता आपण गेल्यावर बघूया. काय नाही बाकी देत नाही, घेत रिस्पेक्ट. सुटेना .com जेव्हा धावल सस्पेक्ट. जायची का होईना झाडभर इस्टेट, पण अजिबात घेणार नाही एक पण स्टेप. उठायची मला माझी सिटी, अजून झालं नाही तरी म्हणतो सेलिब्रिटी. सांगित होतो कायम तिथं घालला मोका साधूनी, हिशोब होतो सरसकट निकाल माझ्या बाजूनी. राहतो मी काय त्याच्या जादूनी, माझ्या आणि कोर्टाच्या नादी होतं. रावडीशी रिप्रेझेंट तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. हो, कसं वाटलं बंटी शेट गाणं?
नात थोडा
वाटतंय भाऊ माझं गाणं?
हा बास केला का करतो नात कळत.
2 लाख बजेट आहे भाऊ व्हिडिओ. पण व्हिडिओ एवढा खतरनाक करणार आहे ना भाऊ ह्या गाण्यात. रियालिटी कशी आहे भाऊ? यो यो बघ,
आणि मी काचा आहे.
अजून तर काहीच नाही. तर मित्रांनो, आपण आत्ता आलोय नारायणपूरमध्ये. तर ते गाडीमध्ये आहे, गाड लावाय गेलेत पुढं. या बघ, ह्यो पुरंदर किल्ला आहे. या बघ, इथून ते अख्खा इथपर्यंत अख्खा किल्ला आहे पुरंदर. मला इथं उतरवले कारण की इथं जरा सिनेमॅटिक शॉट घेतोय. तर चला त्यांच्यापाशीच जाऊ. फुल डेंजर ऊन लागतंय. दादा पुढं ब्लॉगिंग करेल. तर चाललो आता आम्ही मंदिराकडेच.
आलोय आम्ही नारायणपूरला. तर तुम्ही पण व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या.
दर्शन झालेलं आहे आपलं, बघू शकताय एवढी गर्दी इथं नारायणपूरला, खूप भाविक भक्त येते. वातावरण पण चांगलं आहे इथलं ना.
तू मला जेवायला सारखं काही सारखं जेवायला
ये झूठ बोल रहा है।
मस्करी करतोय मन बघ तुझं राहू दे.
अच्छा।
मग माझ्या मनात काय तुला दिसलं का?
मग एवढी गोड स्माईल दिसली तुझी माझ.
काय दिसलं? हवी चिवडा बिवडा गावात. तर बघू शकताय बघा गर्दी किती आहे बघा,
दाखव की त्यांना बाहेर गर्दी.
भरपूर भाविक भक्त येतात नारायणपूरला. मला वाटतंय मी पहिल्यांदाच आलोय. प्रसन्न झालं माझं मन, दत्ताच्या चरणी डोकं ठेवून मस्तक शांत झालं माझं. बघू शकताय आता आम्ही चाललेलो आहे परत, आम्हाला उशीर होईल म्हणून आम्ही पहिल्यांदा नारायणपूरला आलो. आता निखिलच्या घरी जाऊन आपण निखिलच्या गाड्या बघूया आणि भेटू आपण. चला.
2 hours later.
आम्हाला ओळख पण नको देऊ.
ये अच्छा।
डाव चांगला जमलेला आहे. आता मी लुडो गेम खेळत आहे, बघू शकताय तुम्ही. तर निखिल जवळ आलेलो आहे मी. निखिल काय म्हणतोय? मगाशी आपल्याला उशीर झाला, डायरेक्ट घरी गेलो, झोप बीप झाली आमची. आता एक एक करून निखिलच्या गाड्या बघू आपण. बंडी शेठ काय म्हणतात? निवांत ना? हो. तर निखिल आपल्याला एक एक करून गाडीची माहिती देईल.
काय 1968 मधली गाडी आहे ती. तिला मी नुकतंच आत्ता <laughs> रिस्टोर केलं आहे.
मोठ्यांदा
गाडी आपली 1968 मधली आहे. गाडीला एक 55 ते 54 वर्ष आली आणि माझ्या आजोबांची गाडी आहे. तर मी आता तिला नुकतीच रिस्टोर केली आहे आणि सध्या मी तिला वापरतो रोज.
गाडीचा मालक निखिल बेलदरे गाडीची माहिती देईल. तर निखिल,
सर्वात प्रथम आपल्या गाडीला जर चालू करायचं असेल, आपल्याला ॲक्सिलेटर लॉक आहे ते पण काढावं लागते ती.
तर मेन ह्या गाडीचा चावीचा स्विच आहे ना, हा मेन असा इथं आहे खाली टूल बॉक्समध्ये, इथं आपण ऑन करू शकतो. हा किक स्टार्ट आहे, किक स्टार्ट किकनी चालू करावं लागते. त्यासाठी आपली इथं साईडला एक लिव्हर दिलेला आहे, एअर कॉम्प्रेसर, एअर बाहेर काढण्यासाठी, जेणेकरून बॅक किक गाडी मारत नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप। ठीक।
आणि गाडीची हेडलाईट चालू करण्यासाठी पण इथे एक वेगळा असा मेन स्विच दिलेला आहे तिथे पुढंच, ह्यानेच लाईट चालू आणि बंद होऊ शकते. चालू करायच्या वेळेस प्रत्येक वेळेस ह्या लिव्हर दाबूनच एक किक खाली सोडावी लागते आणि मग एक नवीन किक मारावी लागते. मीटर हा उलटा आहे बघा, असं इकडून सगळ्या गाड्यांचे मीटर इकडून असं चालू, असं इकडून चालू आहे.
हा हा, सायलेन्सरचा आवाज बघू शकताय तुम्ही, अतिशय युनिक असा आवाज आहे आणि लोकांचे इम्प्रेशन डायरेक्ट गाडीवर पडते आणि गाडीच्या मालकावर पण खूप वेगळं इम्प्रेशन पडते. त्यामुळं पुरी पटण्याच्या आणि
हे काय
संभावना जास्त असते.
या गोष्टी काय सांगण्यासारख्या आहेत का?
नहीं।
तर आपण आता जाऊया आणि दुसऱ्या पण गाड्या एक्सप्लोअर करूया. नुकतीच गाडी घेतली बघा, RX 100. Indian आहे, जपनीज आहे? इंडियन आहे.
कंपनी मिळून दाखवा मला हे.
कंपनी आपण फायरिंग दाखव. तर एक अलग ही विषय नाही घ्या. त्या गाडीचा काय विषय समोर आहे?
ह्याच्यापेक्षा भारी गाडी आहे, ह्याच्यापेक्षा भारी गाडी आहे.
ह्याच्यापेक्षा भारी गाडी.
नहीं, मैं नहीं मानता।
हा, यापेक्षा पॉवरफुल गाडी आहे.
आपली तर खड्डे रे. एवढं ओव्हर झालंय की बघतो तो म्हणजे आल्यावर वाटायला लागले मला. तर आपण आता वळवून जाऊया, पोटा पाण्याला बघतो जरा, काय तर खातो पोटाला. ओके,
कसली पिढे बे काय झालं? थांब की 2 मिनिटं बाबा.
टेस्टला एक नंबर टेस्टला. फर्स्ट टाइम ट्राय करतोय मी, एक नंबरला. कोयल गंगा जवळ आहे नाही का? निखिलच्या दोस्ताच आहे ना काही.
आवडते.
एक नंबर टेस्ट. चला आता बाय बाय टाटा, खाऊन झोपू आता नाही का निवांत.